आपल्या Marathi लोकांमध्ये तांदुळाची खीर करायची पद्धत नाहीये, कारण की ती श्राद्ध पक्षात केली जाते असं मी तरी ऐकलेलं आहे. तुमच्या घरी काय असतं ते मला जरूर सांगा. तर आत्ता पितृ पंधरवडा चालू आहे, श्राद्ध पक्ष पितृपक्ष चालू आहे, तर ही खीर जरूर करावी. अतिशय चविष्ट आणि घरातल्या असलेल्या वस्तूंपासून तयार होणारी, कधीही करता येते.
खिरीसाठी इथे वन फोर्थ कप म्हणजे पाव कप बासमती तांदूळ घेतले. तुम्ही घरात कुठलेही तांदूळ घेऊ शकता. त्याला मी जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं भिजवून ठेवले होते. तांदूळ छान भिजले आहेत, असे पांढरे झालेत भिजल्यानंतर. तर आता याचं आपण पाणी काढून घेऊया. तांदूळ भिजवले की खीर खूप छान होते, त्याच्यामुळे वेळ असेल तर जरूर भिजवावे. त्याचसोबत घेतलाय आठ पट दूध, म्हणजे वन फोर्थ कप किंवा पाव कप तांदूळासाठी दोन कप दूध घेतलंय, त्याच्या आठ पट. तर चला आता आपण खिरीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी एका मोठ्या भांड्यात आपण तांदूळ घालून घेऊया. तूप आधी घातलं तरी चालतं, पण माझं कढई तापली होती त्याच्यामुळे तूप जळायची भीती होती. मी आधी तांदूळ घातले. त्याचसोबत आपण घालूया एक चमचा तूप, जास्ती नाही, फक्त एक चमचा पुरतं. आता हे थोडेसे परतून घेऊया. परतताना चांगलं दाबून दाबून परतायचं. तांदूळ जर तुटले तर काही हरकत नाही, कारण जेवढे तांदूळ तुटतील किंवा त्याच्या कण्या होतील तेवढेच खिरीला जास्ती क्रीमीनेस येणार आहे. नॉर्मली आपण भात वगैरे करताना तांदूळ तुटू देत नाही, अगदी अलगदपणे हळूवारपणे हलवतो. पण खिरीसाठी आपल्याला क्रीमी हवे असतात, त्याच्यामुळे जेवढं जमेल तेवढं आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे, तोडत तोडत दाबत दाबत असं. थोडेसे गुलाबी झाले तांदूळ की मग आपण याच्यात गरम दूध घालूया. आता तांदूळ परतले गेले आहेत, तर मी काय करणार आहे, एक बत्ता घेतला आणि त्यांनी थोडेसे असे तोडून घेतले तांदूळ. मी बोलले तसं, जसं तांदूळ थोडेसे जर तुटले ना तर खीर खूप मस्त मऊ क्रीमी अशी होते. तर त्याच्यामुळे थोडेसे तांदूळाचा जो पूर्ण दाणा आहे तो मोडून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही फूड प्रोसेसरमध्ये किंवा मिक्सीमध्ये अगदी अलगद फिरवून घेऊ शकता, अगदी नुसतं पल्स करायचं. तर आता आपण ह्याच्यात घालूया पाणी. तर पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधही घालू शकता, पण दूध जळायची भीती असते, त्याच्यामुळे आधी आपण हा जो तांदूळ आहे तो गरम पाणी घातलाय तर गरम आपण चांगलं शिज मऊ शिजवून घेऊया.
पंधरा मिनिटं झाले आहे, तांदूळाकडे बघूया, हे छान मऊ शिजले आहे.
आता याला एक उकळी आली की गॅस बारीक करायचा आणि तांदूळ अगदी मऊ होईपर्यंत भात अगदी छान कसा शिजतो तसं शिजवून घ्यायचंय.
आता घालूया याच्यात गरम दूध. अजून गरिष्ठ रिच अँड क्रीमी खीर करायची असेल तर दुधाबरोबर कंडेन्स मिल्क ही घालता येतो, पण मग साखर नाही घालायची.
मी झाकण ठेवते आणि अगदी बारीक गॅस करायचा आहे, जेवढा बारीक करता येईल तेवढा.
आता हे दूध सगळं ओतून झालंय, याला फक्त आता मंद आचेवर शिजवायचे.
तुमचा जर गॅस मोठा असेल तर खाली एक तवा ठेवून मग त्याच्यावर हे तांदूळ आता मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे.
मोठ्या गॅसवर शिजवलं तर खीर पांढरी शुभ्र होते, पण खूप लक्ष द्यावं लागतं आणि सारखं हलवावं लागतं. आता हे आठ पट जे दूध घातलं होतं त्यांनी सुद्धा ही खीर घट्टच होते. तुम्हाला थोडी पातळसर हवी असेल ना तर दहा पट किंवा बारा पट दूधही घाला, त्याच्यामुळे मग छान पातळ खीर तयार होईल. भात जसा जसा शिजतो तसा खूप घट्ट होत जातो आणि दूधही आटतं, त्याच्यामुळे खीर खूप घट्ट होत जाते. फक्त वन फोर्थ कप तांदूळामध्ये भरपूर खीर तयार होते. तर मी वीस मिनिटं मोठ्या गॅसवर सार सारखी हलवत खीर आटवून घेतलेली आहे.
आता मस्तपैकी घट्ट झाली आहे, तर आता आपण बाकीच्या वस्तू घालूया. तर पहिले घालूया वन फोर्थ कप साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता, मला एवढी बेताची वाटते. साखर घातल्यावर परत खिरीला पाणी सुटणार आहे, त्यामुळे अजून एक दहा मिनिटं शिजवायची आहे. बासमती तांदूळाचा सुंदर सुगंध दरवळतो आहे, पण तरी खीर म्हटलं की वेलदोडा तर हवाच ना. आणि त्यासोबत थोडेसे नट्स पण घालूया. मी चारोळ्या, काजू आणि पिस्ता घेतलेला आहे. तुम्ही हवं तर किशमिश पण घालू शकता. अजून दहा मिनिटं उकळल्यावर आपली मस्तपैकी घट्टसर खीर तयार आहे. गार झाल्यावर ही अजूनही घट्ट होणार, तर त्याप्रमाणे लक्षात घेऊन आणि दूध घालायचं. ही खीर गरम किंवा थंड दोन्हीही अतिशय अप्रतिम लागते. तर चला आपण गरमागरमच सर्व करूया. अशी चविष्ट आणि अतिशय सोपी घरातल्या असलेल्या वस्तूंपासून बनणारी खीर, आणि एरवी जरी करत नसाल तरी पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षात जरूर करावी आणि जमेल तशी, आणि जमत असेल तर दानही करावे. पितृपक्षात आपण नेहमी दान देतो.